नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण लोकनेते अ, सुंदररावजी सोळंके अ, यांच्या जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या शिबिराचे आयोजनकर्त्या आदरणीय वहिनी यांना या ठिकाणी आपण अ, नेमका उद्देश सांगा वहिनी.
मी मंगला प्रकाश सोळंके आणि आज आम्ही हे आरोग्य शिबिर माजलगावमध्ये लोकनेते सुंदरराव सोळंके यांच्या जयंतीनिमित्त आम्ही केलेलं आहे. मागच्या वर गेल्या वर्षी पण केलं होतं आणि असंच दरवर्षी कर करण्याची इच्छा आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना चांगली सुविधा मिळावी आरोग्याची आणि मोफत सु सुविधा मिळावी म्हणून आपण हे सुरू केलेलं आहे. इथे जे पेशंट्स येतील त्यांना जे काही औषधं असतील ती इथे मोफत मिळतील. ज्यांना ऑपरेटिव्ह असेल त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे आणि बऱ्याचशा सवलती आहेत. तर त्याच्यामुळे फिजिओथेरपीचं डिपार्टमेंट आहे आपलं, स्किन आहे, डोळ्याचे स्पेशलिस्ट आहेत, न्यूरोलॉजिस्ट पण आहेत, ऑन्कॉलॉजिस्ट, कॅन्सर स्पेशलिस्ट पण आहेत आणि मेडिसिनचे तर आहेतच आहेत. आणि असे प्रत्येक क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्या लोक त्या डॉक्टरांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला आणि जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि ह्याचा फायदा घ्यावा ही तुम्हाला सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.